yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदाच्या वर्षी वरुण राजा चांगलाच प्रसन्न झाल्यामुळे Solapur जिल्ह्यासह राज्यभरात खरीप पेरण्यांना चांगला वेग आलाय. विशेष म्हणजे काल Solapur जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस झाला. मध्यंतरी पावसानं दिलेली उघडीप, त्यानंतर पेरणी करण्याजोगं ऊन आणि प्रचंड उकाडा, त्यानंतर झालेला पाऊस यामुळे बळीराजा सुखावलाय. Solapur जिल्ह्यातील पाणी पातळी देखील मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. नदी, नाले, ओढे भरभरून वाहतायत तर शेतशिवार ओलं चिंब झालंय. रानं हिरवीगार दिसू लागली आहेत. Solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणात देखील गेल्या पंधरा दिवसात सोळा टक्के एवढा पाणीसाठा वाढलाय. काल देखील बहुतांश पुणे जिल्हा तसंच इंदापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. काल सायंकाळी Solapur शहर परिसरात चाळीस पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. त्यामुळे सध्या आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असंच वातावरण आहे. लिहून घेतलेली शेती परत न केल्यानं सोलापुरातील बाळे शिवारात आप्पा बन्ने यांचा खून केल्याप्रकरणी देगावमधील सागर अडके, बाळू अडके यांना अटक, आणखी आरोपी फरार. आज नवीन खासदारांनी संसदेमध्ये घेतली शपथ. उद्या आणि परवा होणार नव्या लोकसभा अध्यक्षांची निवड. Solapur शहरात ठिकठिकाणी ड्रेनेज लाईन फुटल्या आणि कचऱ्याचे ढीग, महापालिकेचं दुर्लक्ष. शिवसेनेचे संजय राऊत म्हणतात नोव्हेंबर नंतर Maharashtra त आपलाच मुख्यमंत्री, तर महाविकास आघाडीचे विश्वजित कदम म्हणतात पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच. सोलापुरात आठ जुलैपासून मोहरमची सुरुवात होणार, तर बारा जुलैपासून निघणार पंजे मिरवणूक.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नीट पेपरफुटी प्रकरणात बिहारच्या नवादा जिल्ह्यात तपास करायला गेलेल्या सीबीआयच्या टीमवर हल्ला, चार जणांना अटक. विविध मागण्यांसाठी सोलापुरात चार पुतळा इथून अंगणवाडी कर्मचारी जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा. Solapur डीसीसी बँकेतील अनियमितता प्रकरणी संचालकांची उलट तपासणी संपली. आता चौकशी अधिकाऱ्यांपुढे चार जुलैपासून सुरू होणार युक्तिवाद. पाकणी इथं जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यासाठी Solapur महापालिकेनं काढलेल्या सतरा कोटींच्या टेंडरला रिस्पॉन्स नाही, पुन्हा काढलं टेंडर. पुणे शहरात तसंच भीमा खोऱ्यात काल मुसळधार पाऊस झाल्यानं आजपासून दौंडमधून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा वेग वाढणार. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यासह नाशिक, नगर, पुणे, Solapur, कोल्हापूर अशा दहा जिल्ह्यात जून अखेरपर्यंत जोरदार पावसाची हवामान खात्यानं वर्तवली शक्यता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक रविवारी रात्री दिल्लीला गेले आणि आले, राजकीय वर्तुळात चर्चा. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये जागा वाटपाची रस्सीखेच. भाजपला हव्यात एकशे सत्तर जागा तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा गटाला हव्यात किमान प्रत्येक ऐंशी जागा. दिल्ली मुंबई राष्ट्रीय महामार्गावर मुंबई अहमदाबाद या बुलेट ट्रेनसाठी बांधण्यात आला एकशे तीस मीटर लांबीचा स्टील ब्रिज.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
दहा वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद असणाऱ्या किरकोळ गुन्ह्यात साठ वर्षांवरील व्यक्तीला अटक होणार नाही. तीन नवीन फौजदारी कायद्यांची एक जुलैपासून सुरू होणार अंमलबजावणी. विधानसभा निवडणुकीसाठी रामदास आठवले दहा जागांवर करणार दावा. सत्तावीस जून रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संसदेच्या दोन्ही सभागृहात संयुक्त भाषण करणार. सेमीफायनलमधील दोन संघ ठरले. इंग्लंडनंतर दक्षिण आफ्रिका सेमीफायनलमध्ये दाखल. रोमांचक लढतीत वेस्ट इंडिज पराभूत. टीम इंडिया टी ट्वेंटी विश्वचषकातून कांगारूंचा पत्ता कट करणार का? आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाचा करो या मरो सामना.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पुण्यात एफ सी रोडवरील हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टी प्रकरणी पाच जण ताब्यात. सुषमा अंधारेंनी नाव घेतलेले चरणसिंग राजपूत सुद्धा हॉटेलमध्ये दाखल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडाऱ्याच्या दौऱ्यावर. जागतिक दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पासह विविध विकास कामांचं करणार भूमिपूजन. समृद्ध महामार्गांवरील खड्डे बुजवायला कापडी पिशव्या, गोण्यांचा वापर. माजी महसूल मंत्री सुबोध सावजी यांच्या पाहणीवेळी धक्कादायक प्रकार उघड. नीट पेपरफुटी प्रकरणी लातूरमध्ये रात्रभर सर्च ऑपरेशन. लातूर पोलीस सक्रिय. ताब्यात घेतलेल्या शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल. आधी गोलंदाज जॉर्डननं हॅट्रिक घेतली, नंतर कर्णधार बटलरनं एकाच षटकात पाच षटकार ठोकले. इंग्लंडचा अमेरिकेवर दहा विकेटनं विजय.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.